घेवडा आणला होता आज. रेंज आहे ना ती 100 पासून तर 200 पर्यंत, काही काहींचे 200ला पण गेले, काही काहींचे 100 रुपयाला पण गेले. ज्यानंतर आवक वाढल्यानंतर मित्रांनो आज बाजार कमी झाला. तर अजून बघूया काय काय आहे अजून मार्केटमध्ये. काय आणलंय आपण?
एवढा.
घेवडा कसा गेला?
एवढा याला 100 रुपये झाला.
100 रुपये जाळी.
हा, काय शेतकरी करा एकदम लूट भाव पुरायला माल.
आणि आणि का बरं आज कमी केलाय?
आज काय मालच वाढला तेव्हा काय.
आता तुम्ही घेवडा कुठून आणलाय?
तुमच्याकडं.
काय वाटतं, घेवड्याची परिस्थिती बदलल का नाही?
फार अवघड, अजून 2 महिने तरी नाही.
2 महिने तरी बाजार वाढण्याची शक्यता कमीच आहे. किती वाजता आले आज?
आज आलो 4 वाजता.
4 वाजता मार्केटमध्ये पहाटे. मग हे परवडतं का तुम्हाला तोडायला वगैरे?
3ला उठाय. काहीच नाही, घरी तर सांगितलं वैताग आलाय, मग सोडून टाकत काढूनच कापून टाका.
म्हणजे कापून टाकायला लावला घरच्यांना. मग घरचे काय म्हणतात?
तर जेवण तर राहू द्या, राहू द्या, बाजार वाढते का?
बाजार काय वाढायची अपेक्षा नाही.
वाढायची अपेक्षा नाही, 2 महिने तरी नाही.
तुमचं नाव काय?
सुदाम शिंदे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आज आलो आहे अकोले बाजार मार्केटमध्ये. तर भाजीपाला आज भरपूर असा मार्केटमध्ये आलाय आणि आज गुरुवार असल्यामुळे आज अकोल्याचा बाजार आहे आणि बाजार असल्यामुळे लांबून लांबून आज शेतकरी इथं माल घेऊन येतात, कारण बाजार असल्यामुळे जास्त माल खपतो. तर आज बघूया आज काय काय बाजार आणि कसा कसा फुटलाय. तर नमस्कार. तर आज मिरची आहे, मिरची 30 रुपयापासून तर 40-45 पर्यंत मिरची आहे. फ्लावर आहे, फ्लावर आहे 100 रुपये चालू आहे आता सध्या बॅग. आणि हा मित्रांनो पावटा बघू शकता, पावटा कसा असतो मित्रांनो. हा पावटा मागच्या म्हणजे आठवड्यामध्ये किंवा मागच्या 1-2 दिवसामध्ये हा पावटा 70-80 रुपये जात होता. आज हा पावट्याला बाजार आहे 50 रुपये 60 रुपये जातोय. तर आज ही कोथमीर आज 7 रुपयापासून तर 10 रुपयापर्यंत जुडी गेली. तर वाटाणा पण मित्रांनो आज 50 रुपये ते 60 रुपये. मेथी मित्रांनो इथं मेथी पाहू शकता, मेथी गेली 7 रुपयापासून तर 10-12 रुपयापर्यंत. हे कांद्याची पात आहे, कांद्याची पात 10 रुपयापासून तर 15-16 रुपयापर्यंत आहे. अद्रक आज 30 रुपयापासून तर 40 रुपयापर्यंत आहे. वांग आहे, हे आजी अंकुरचं किंवा आजी अंकुरचं वांग जास्त प्रमाणात चालतं अकोला मार्केटला. आणि एक गावठी एक वांग असतं ते पण जास्त चालतं. तरी आजी अंकुरचं वांग आहे, हे आज रेंज आहे 200 ते 300-400 पर्यंत रेंज आहे. हा कोबी आहे, कोबीची रेंज तेवढीच आहे, कालच्या एवढी स्थिर आहे, 150 ते 180. आणि माल वाढल्यामुळे थोडं कमी पण झाली असेल आता, जसं जसं आता आवक वाढली आज तर जो शेवटचा माल राहणार आहे तो कमी जाणार आहे, पण 180 पर्यंत लेवल आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हा पापडीवाले, याला 40 रुपये या बाजारात खरेदी केली यांनी. बघू शकता या शेतकऱ्यांनी. आज पावटा कुठून आणलाय तुम्ही?
मुथाळण्यावरून पावटा आणलाय. काय दिलाय पावटा आज?
60 रुपये.
60 रुपये किलो दिलाय. हा, काय नाव आहे आपलं?
संतोष नामदेव बरोबर.
करवरे. कुठून आले तुम्ही?
बाबळवंडी.
बाबुळवंडीवरून आले.
हो.
किती किलोमीटर आहे इथून बाबुळवंडी?
35 किलोमीटर.
35 किलोमीटर वरून मित्रांनो आज अकोल्यामध्ये यांनी काय आणलंय आपण? टोमॅटो आणले. काय गेले टोमॅटो आज?
300.
300 रुपये टोमॅटो एक जाळी.
हो.
आणि जास्तीत जास्त बाजार काय आज? काय फुटला बाजार?
500 पर्यंत गेले.
500 पर्यंत आहे. 300 ते 500 रुपये रेंज आहे आज तांबडीची. अजून काय आणलं तुम्ही?
मिरची होती.
मिरची. मिरची काय दिली?
35 रुपये.
35 रुपये दिली मिरची. 35 रुपये दिली यांनी. पावटा काय गेलाय?
50 रुपये.
50 रुपये पावटा. तर मित्रांनो, आज अकोले तालुक्याची शान म्हणजे हा पावटा आहे. पावट्याला मित्रांनो आदिवासी भागामध्ये हा केला जातो आणि पावटा हा अकोले मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात चालतो. तर मित्रांनो, याची रेंज 70 पर्यंत होती आज. तर आज पावटा जास्त आल्यामुळे आज यांनी 50 रुपयांनी दिलेला आहे. म्हणजे पापड यांचं वांग म्हणजे एकदम क्वालिटीचं वांग नाही का? आज काय वांग गेलं तुमचं?
वांगा गेला 200, 250, 150.
200, 250, 150. 150 कोणता माल गेलाय तुमचा?
हा, थोडा हलका.
हलका म्हणजे 2 नंबरचा, म्हणजे मोठा माल का?
हा.
आणि आता इथून मागे रेंज कशी होती, आज रेंज का कमी झाली?
अहो मालाची.
मालाची आज आवक जास्त झाली का?
हा.
तर आज यांचा माल खापल्यामुळे बसले निवांत. तर काय माल आणला होता आज?
आज भेंडी आणली.
भेंडी का? काय रेंज फुटली आज?
आज 50 रुपये, 60 रुपये.
60 रुपये किलो, 50-60 रुपये किलो आहे.
हो.
तर मग तुमचं नाव काय?
गणेश सोमनाथ बनकर, राहणार माळेगाव.
माळीजापूरवरून आली का भेंडी आपली?
हो.
तर माळीजापूरवरून यांची भेंडी आली आज. भेंडीला 50 ते 60 रुपये मार्केट आहे. तर नाव काय आहे दादा?
अमित नारायण पवार.
अमित नारायण पवार, राहणार राजूरला.
राजूर.
तुम्ही इथून माल नेता का? किती 30-35 किलोमीटर अकोल्यातून माल नेता तुम्ही?
हो.
आणि मग आता काय काय खरेदी केली आज तुम्ही?
आज सगळे घेतले, वांगे, टमाटे, मिरची, शिमला, वांगे, टमाटे, मिरची, वाल, फुलवर, कोबी. भेंडी घेतली, वांगे घेतले, फुलवर आहे, वाल आहे, भेंडी आहे.
भेंडी काय बाजार काढला?
भेंडी आज 50 रुपये निघाली.
कमी काय आणि जास्त हायेस्ट बाजार काय त्याला?
जास्त म्हणजे भेंडीला जास्त बाजार आहे, टमाट्याला जास्त बाजार आहे.
हा हा
हे दोन वाहनाला जास्त बाजार.
वाटाणा काय आज?
वाटाणा आज निघाला 50 रुपये, 55 रुपये किलो.
हा, जसा माल पाहून आहे भाऊ.
माल पाहून काल निघाला होता 70 रुपये, 60 रुपये असं निघाला.
काही 60 रुपये निघाला, काल 60-70 होता. म्हणजे रोजचे बाजार चेंज चेंज होत असतात.
रेट कमी, हा बाजार चेंज खाली वर होत.
आता टोमॅटो काय बाजार घेतलाय?
600 रुपये.
600 रुपये. रेंज कशी चालू आहे आता सध्या मार्केटमध्ये?
मार्केट टमाट्याची आहे 600 रुपये चांगला टमाटा.
हा हा, 300 पासून
बाटला माल आहे टमाटर 300 350.
हा, जसा माल तसा.
तसा.
हा, तुम्ही एक नंबरचा माल घेतला.
माल एक नंबर माल.
आणि कोबी काय घेतलाय?
कोबू 200 250 रुपये.
200-250 रुपये चालू आहे. आणि अजून फ्लावर काय घेतली?
फुलूर 200 रुपये घेतले.
मिरची काय घेतली?
मिरची 40 रुपये किलो घेतली.
40 रुपये किलो. कशी चालू आहे आता सध्या मार्केटमध्ये?
आता सध्या मार्केटमध्ये 40 रुपये, पर 35 रुपये निघाली होती, 40 रुपये निघाली.
हा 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 हा. आणि मुळ्यांची जाळी कशी चालू आहे आता सध्या? मुळे अकोले तालुका हा आदिवासी जास्त असल्यामुळं, आदिवासी भाग असल्यामुळं या भागामध्ये गावठी हा प्रकार जास्त जातो.
मुळ्याची जाळी.
पावटा झालं, गावठी वांग झालं, गावठी वाल झालं, असे बरेच प्रकार आहे का हे गावठीमधले मोडणारे हे मोठ्या प्रमाणात, कारण याला ॲव्हरेज कमी असतं त्यामुळे हे जास्त प्रमाणात चालतं. मित्रांनो, आज ती लमसम जे वांग जे चालू आहे रेग्युलर वांग ते 300 पर्यंत रेंज आहे. तर हे आज गावठी वांग 600 रुपये भाव खाते. तर मित्रांनो, आज गावठी वांग तुम्हाला दाखवणार आहे आणि गावठी वांग आज काय रेंज गेलं हे पण तुम्हाला आज दाखवणार आहे. चला मित्रांनो, गावठी वांग हे असं असतं, काटे असतात त्याला. हे बघू शकता, हे गावठी वांग आहे. हे इथं या मार्केटला जास्त चालतं.
सगळं सगळं वाटाणा बिटाणा मिरच्या गाजर बिजर 55 रुपये. काय झालं?
व्हिडिओ काढून ठेवू राहिला का?
काय झालं? जे झाले.
भाऊ काय अद्रक काय? अ भाऊ, अ भाऊ, अद्रक काय दिले? भाऊ काय दिले? तांबटे, तांबटे काय दिले? तर मित्रांनो, 26/12/2024 आज वार गुरुवार आहे आणि आजचा मार्केटचा थोडक्यात आढावा आपण घेतलाय. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.